तर आज आपण अलंकार या विषयावर माहिती बघणार आहोत. अलंकार म्हणजे काय, तर दागिने. दागिने एखाद्या वस्तूची शोभा वाढवतात. तसंच मराठी या भाषेत सुद्धा आहे. मराठी भाषेचे अलंकार ही त्या भाषेची शोभा वाढवतात, त्याला अधिक सुंदर बनवतात. मराठीच्या अलंकारामध्ये अलंकाराचे दोन भाग पडलेले आहे, ज्याच्यामध्ये शब्द अलंकार आणि अर्थ अलंकार असे दोन भाग येतात. शब्दालंकारमध्ये अनुप्रास, यमक आणि श्लेष अलंकार येतो, तर अर्थालंकारमध्ये उपमा, व्यतिरेक, दृष्टांत, विरोधाभास, उत्प्रेक्षा, स्वभावोक्ती आणि अतिशयोक्ती हे अलंकार सांगितले गेलेले आहेत. त्या पहिले त्यामध्ये सगळ्यात पहिला म्हणजे अनुप्रास. जेव्हा कवितेच्या ओळीमध्ये किंवा एखाद्या वाक्यामध्ये एखादं अक्षर किंवा एखादा शब्द जेव्हा पुन्हा पुन्हा येतं तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. अनुप्रास अलंकार कवितेमध्ये जेव्हा एखादा अक्षर किंवा एखादा शब्द हा रिपीटेड येतो किंवा पुन्हा पुन्हा येतो तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. आणि ह्या पुन्हा पुन्हा येण्यामुळे ओळीमध्ये एक विशिष्ट असा नाद निर्माण होतो, तेव्हा अनुप्रास अलंकार निर्माण होतो. उदाहरण, गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शीतल तनु चपल चरण अनिलगण निघाले. याच्यामध्ये गडद निळे गडद निळे हे शब्द काय झालेले आहे, पुन्हा पुन्हा आलेले आहे. किंवा ग ग किंवा हा शब्द सुद्धा पुन्हा पुन्हा आलेला आहे. निळे निळे पुन्हा पुन्हा आलेले आहे. जेव्हा एखादा शब्द आणि एखादा अक्षर रिपीटेड होतं तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. याचे अनेक उदाहरण आहे, जसं गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमही, याच्यामध्ये ग ग ग ची पुनरावृत्ती झालेली आहे, याच्यामध्ये सुद्धा अनुप्रास अलंकार होतो. याचं एक उदाहरण म्हणजे काकाच्या कामाचे कागद काकूने कापले, याच्यामध्ये सुद्धा क या शब्दाची पुनरावृत्ती झालेली आहे. जेव्हा एखाद्या शब्दाची आणि अक्षराची पुनरावृत्ती होते तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. यानंतर आहे यमक अलंकार. यमक अलंकारा यमक अलंकारामध्ये सुद्धा सारखे शब्द एखाद्या चरणामध्ये किंवा एखाद्या ओळीमध्ये आलेले असते. हे सब हे शब्द सारखे असतात, त्यांचा उच्चार हा सारखा असतो. याला आपण रायमिंग वर्ड असं सुद्धा म्हणतो, कारण की याचा उच्चार आहे की कुठे कुठे सारखं असतं. या उदाहरणामध्ये मणा चंदनाचे परित्वा झिजावे परियंतरी सज्जना निववावे, इथे झिजावे आणि निववावे याचा उच्चार हा, हा सारखा येतोय, तेव्हा यमक अलंकार होतो. याचं उदाहरण दुसरं म्हणजे या वैभवाला तुझ्या पाहुणिया मला स्फूर्ती नृत्यात होते जरी, सामर्थ्य नामे तुझ्या जन्मभूमी पा तसे पाहिले मी न कोठे तरी. इथे जरी तरी हे सारखे सारखे शब्द आलेले आहे. या सारख्या शब्दांचा उच्चार हा सारखा होतो. याचे एक अजून उदाहरण म्हणजे आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. हरी आणि घरी हे सारखे सारखे शब्द या वाक्य उदाहरणामध्ये आलेले आहे. किंवा सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, घडो पडो हे सारखे सारखे शब्द रिपीटेड आलेले आहेत. जेव्हा सारखे शब्द येतात तेव्हा यमक हा अलंकार होतो. त्यानंतर आहे श्लेष अलंकार. श्लेष अलंकारमध्ये एक एका शब्दाचे दोन अर्थ होतात. जेव्हा एक शब्द हा दोन अर्थांनी वापरला जातो तेव्हा श्लेष अलंकार होतो. उदाहरण, मित्राच्या उदयाने कोणास आनंद होत नाही. इथे मित्र म्हणजे फ्रेंड असा अर्थ होतो, पण सूर्याला सुद्धा मित्र म्हटलं गेलेलं आहे. तर इथे मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही, उदय तर सूर्याचा पण होतो आणि मित्र म्हणजे सखा, सखा याचे दोन अर्थ आलेले आहे, सखा आणि मित्र, म्हणून इथे श्लेष अलंकार होतो. दुसऱ्या उदाहरणात श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी, यामध्ये सुद्धा एक शब्द दोन अर्थाने वापरलेला आहे. जेव्हा श्रीकृष्ण नवरा आहे तेव्हा त्याची मी वधू आहे, जेव्हा शिशुपाल नवरा आहे त्याला मी न वरी म्हणजे त्याचा त्याला मी वरणार नाही, त्याचा मी स्वीकार करणार नाही. इथे अर्थ हा निगेटिव्ह होतोय, त्याच्यामुळे एका नवरी या शब्दाचे दोन अर्थ झालेले आहे. जेव्हा एखाद्या शब्दाचे दोन अर्थ होतात तेव्हा श्लेष अलंकार होतो. तर अशा प्रकारे आपण शब्दालंकाराचे तीन अलंकार बघितलेले आहेत. त्यात यमक, श्लेष आणि अनुप्रास अलंकार आहेत.